Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth MPT या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे एका कुत्र्याने प्रभू श्रीरामांकडे न्याय का मागितला. परंतु मित्रांनो, काही लोकांचा असा प्रश्न असतो की एक प्राणी जो बोलू शकत नाही त्याने त्याची गोष्ट कशा प्रकारे मांडली आणि प्रभू श्रीरामांनी कुत्र्याचं हे बोलणं कशा प्रकारे ऐकलं. तर मित्रांनो, मला असं वाटत आहे की ही गोष्ट फक्त नास्तिक लोकांना समजणार नाही, बाकी जे देवाला मानणारे आहेत त्यांना सर्व काही माहीत आहे की देव सर्व सजीवांच्या मनातील गोष्ट समजू शकतात आणि म्हणूनच त्यांना परमात्मा असे म्हटले जाते. मित्रांनो, या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणते कर्म कुत्र्याला कुत्र्याच्या योनीमध्ये जन्म मिळतो. एकदा प्रभू श्रीराम त्यांच्या दरबारात बसले होते, तेव्हा त्यांनी एका कुत्र्याच्या रडण्याचा आवाज ऐकला. अशा प्रकारे जेव्हा तो कुत्रा सतत 3 दिवस प्रभू श्रीरामांच्या दरबाराच्या द्वारावर रडत बसायचा, तेव्हा प्रभू श्रीरामांनी विचार केला की हा श्वान मागचे 3 दिवस माझ्या दरबाराच्या द्वारावर बसून रडत आहे. मला ही गोष्ट जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे की हा कुत्रा का रडत आहे. त्यामुळे प्रभू श्रीरामांनी कुत्र्याला दरबारात बोलावण्यासाठी त्याच्या दूतांना पाठवले. परंतु त्या कुत्र्याने दूतांना स्पष्ट शब्दात सांगितले, हे दूत, मला पाप योनीमध्ये जन्म मिळाला आहे आणि म्हणूनच मी प्रभू श्रीरामांच्या दरबारात जाऊ शकत नाही. मला काही स्थान वर्जित केले गेले आहेत, जसं की एखादं मंदिर, यज्ञशाळा, हवनगृह, तुळशीचे उद्यान, एखाद्याच्या सभेमध्ये किंवा मठामध्ये, गोशाळेमध्ये, स्वयंपाकगृह, तीर्थस्थळ अशा ठिकाणी मी जाण्यायोग्य नाही. तुम्ही जाऊन प्रभू श्रीरामांना सांगा की तुम्ही स्वतः येऊन माझ्याजवळ माझी पीडा ऐकून घ्या. मित्रांनो, कुत्र्याने जसं सांगितलं तसं दूतांनी प्रभू श्रीरामांना जाऊन सांगितलं. दूताचं म्हणणं ऐकून प्रभू श्रीरामचंद्र कुत्र्याजवळ पोहोचले आणि त्याला त्याच्या रडण्याचे कारण विचारलं. कुत्रा म्हणू लागला, हे प्रभू, तुम्ही माझ्यासाठी खूप कष्ट घेतले आहेत, जे तुम्ही स्वतः चालून माझ्याजवळ आला आहात. हे महाराज, मी तुमच्याजवळ न्याय मागण्यासाठी आलो आहे. मी असं ऐकलं आहे की तुम्ही कोणासोबतही भेदभाव करत नाहीत आणि म्हणूनच मी एक विशुद्ध प्राणी तुमच्याजवळ, तुमच्या दरबाराजवळ आलो आहे. मी कोणताही अपराध केला नाही आणि तरीसुद्धा एका संन्यासाने मला दगड मारला आहे, ज्यामुळे माझा पाय तुटला आहे. मला चालताना खूप कष्ट होत आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे की मला सर्वात खालच्या योनीमध्ये जन्म मिळाला आहे. दुनिया सतत आमचा तिरस्कार करत असते, कोणीही आम्हाला मारत असतो. आम्ही मनुष्यासारखं स्वतः कमावून स्वतःचं पोट भरू शकत नाही. आम्हाला तर कोणी त्यांचे उष्टे अन्न खायला देतो, आम्ही तेच उष्टे अन्न खाऊन आमचं पोट भरत असतो. काही निर्दयी लोक आम्हाला खायला उष्टे अन्नसुद्धा देत नाहीत. मग अशा परिस्थितीत आम्ही जायचं तर कुठे जायचं?
त्याच्यातच भरीस भर त्या संन्यासाने माझा पाय तोडला आहे. आता तरी मी कुठे चालून सुद्धा जाऊ शकत नाही आणि यामुळे मी तुमच्या शरणात आलो आहे. हे प्रभू श्रीराम, माझ्यासारख्या नीच जातीच्या प्राण्याला न्याय द्या. मित्रांनो, कुत्र्याचं सर्व म्हणणं ऐकल्यानंतर प्रभू श्रीरामांनी त्या संन्यासाला बोलावून घेतलं आणि त्यांना विचारलं, हे महात्मा, असा कोणता अपराध या कुत्र्याने केला होता ज्यामुळे तुम्ही याचा पाय तोडला आहे? तेव्हा संन्यासी म्हणाला, महाराज, मी भिक्षा मागण्यासाठी रस्त्याने चाललो होतो तेव्हा या कुत्र्याने येऊन माझ्या भिक्षेच्या झोळीत त्याचं तोंड लावलं. दुपारची वेळ होती आणि मला खूप तीव्र अशी भूक लागली होती आणि म्हणूनच मला राग आला आणि मी याला एक दगड उचलून मारला, जो दगड लागल्यामुळे त्याचा पाय तुटला आहे. मित्रांनो, संन्याशाची बाजू ऐकल्यानंतर प्रभू श्रीराम म्हणाले, हे महात्मा, तुम्हाला हे माहीत असायला हवं की हा एक अज्ञानी पशु आहे. जर याने अन्नाच्या लोभापायी तुमच्या झोळीला स्पर्श केला असेल तर मग मी यामध्ये या श्वानाचा कोणताही दोष समजत नाही. ही तर याची स्वाभाविक प्रवृत्ती आहे आणि म्हणूनच या गोष्टीला तुम्हीच अपराधी आहात. जर तुम्हाला भूक लागली होती मग त्या कुत्र्याला सुद्धा भूक लागलीच होती. तुम्हाला अन्न कमवण्यासाठी मी विवेकबुद्धी दिली आहे. तुम्ही कुठूनही पुन्हा तुमचं अन्न जमा करू शकला असता, परंतु हा तर अज्ञान पशु आहे. ह्याला जर अन्न मिळालं नाही तर त्याला उपाशीच राहावं लागेल. भगवान श्रीराम म्हणू लागले, हे श्वान, हा संन्यासी तुमचा अपराधी आहे. तुम्ही याला कोणता दंड देऊ इच्छित आहात? तुम्ही जो ही दंड ह्या संन्यासाला देऊ इच्छित असाल तोच दंड याला दिला जाईल. तेव्हा कुत्रा म्हणाला, हे प्रभू, या संन्यासाला एखाद्या शिवालयाचा महंत बनवा, कारण याच्यामध्ये लोभ, लालच, क्रोध, ईर्ष्या मोठ्या प्रमाणात भरलेली आहे. या संन्यासाला त्याच्याच अवगुणामुळे त्याच्या कृत्याचा दंड मिळेल. मित्रांनो, अशा प्रकारे कुत्र्याचं म्हणणं ऐकून प्रभू श्रीरामांनी त्या संन्यासाला सुंदर वस्त्र परिधान करण्यात सांगितले. फुलमाता आणि चंदन लावून त्याला सुशोभित करण्यात आले आणि एका पालखीमध्ये बसून वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य वाजवत एका शिवालयात त्याला घेऊन गेले आणि त्याच शिवालयाचा त्याला महंत बनवण्यात आले. मित्रांनो, त्यावेळी तो संन्यासी स्वतःला खूपच भाग्यवंत समजत होता. इकडे अशा प्रकारची न्यायव्यवस्था पाहून दरबारातील लोक मोठ्या प्रश्नात पडले. त्यांनी प्रभू श्रीरामांना विचारलं, हे प्रभू, संन्यासाने तर कुत्र्याचा पाय तोडला होता, परंतु त्याला तुम्ही दंडित करण्याचं सोडून त्याला एका शिवालयाचा महंत बनवलं, त्याला खूप सारे सुख तुम्ही दिले आहे. त्यामुळे तुमच्या या लीलेला आम्ही समजू शकलो नाही. ह्या गोष्टीचा काय अर्थ आहे? तेव्हा कुत्रा म्हणू लागला, हे सभासदांनो, काही स्थान असे असतात जिथे लोभी, लालची, कामिक, क्रोधिक आणि गुन्हा करणाऱ्या माणसांनी राहू नये. ज्या प्रकारे शेतामध्ये अन्नाची रखवाली करणारा शिवालय, बगीचा, मठ अशा ठिकाणी राहणारा, अनाथ स्त्री आणि बालकांचा धन हडपणारा, गाईला आणि शिवाला अर्पण केलेला धन खाणारा, दुसऱ्यांचे धन हडप करणाऱ्याला, ब्राह्मण भोजनासाठी जमवण्यात आलेल्या सामग्रीतून चोरी करणाऱ्याला आणि बेईमानी करून अधिक धान्य जमवणाऱ्या अशा लोकांना मेल्यानंतर कुत्र्याचा जन्म मिळतो. कुत्रा म्हणू लागला, हे सभासदांनो, मी सुद्धा माझ्या पूर्वजन्मामध्ये एका मठाचा महंत होतो. लोभी लालची स्वभावामुळे मी मठावर येणाऱ्या धनाला पुण्यकर्मामध्ये न लावता स्वतः त्याचा उपभोग घेऊ लागलो आणि म्हणूनच मी कुत्र्याच्या योनीमध्ये जन्म घेतला आहे. मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की प्रत्येक शिवालयाच्या महंताला कुत्र्याच्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. जे महंत इमानदारीने मठाची सेवा करतात आणि त्या मठामध्ये येणाऱ्या धनाला असहाय्य लोकांची मदत करण्यात, पूजापाठ करण्यात लावतात, असे महंत देवाच्या जवळ जाऊन देवाचे सेवक बनतात. कर्माचं फळ हे खूप वेगळं आहे. कुत्र्याने त्याच्या पूर्वजन्मामध्ये केलेल्या पापामुळे त्याला पुढच्या जन्मात कुत्र्याचा जन्म मिळाला. अशा प्रकारे तो कुत्रा कुत्रा असूनही मुक्त झाला आणि तो संन्यासी संन्यासी असूनही पुढच्या जन्मात कुत्र्याचा जन्म घेण्यासाठी पात्र झाला. मित्रांनो, प्रभू श्रीरामांचा न्याय तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आणि एका नवीन चर्चेसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth.